नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं माझं काम बघा, माहेरी आल्यापासून लिंबू टिंबू असं आहे. जसं सासरी पूर्ण भार लोड पडतो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत भरपूर अशी जबाबदारी असते प्रत्येक महिलेला बरं का. माझंच असं नाही, पण माहेरी आलं की त्यातलं बरंच काम आपलं कमी होतं. तर वहिनी पण माहेरी गेली ना, तर त्यांनी नाही येतं, तर आई स्वयंपाक करते आणि माझं हाताखाली हाताखाली देणं चालू असतंय. परीचं पण हाताखाली हाताखाली काय तर काम करणं चालू असतंय. तर नेहमी ना आमच्या फ्रीजमध्ये माहेरच्या पुदिना आणि कोथिंबीर संपलं तुम्हाला कधीच दिसणार नाही. तर आज भाऊ म्हटला होता ना पुदिन्याची चटणी करा, तर पुदिना स्वच्छ धुवून घेतलंय आणि जसं आपण आंबाडीची भाजी ना धुवून घेतो का, सेम तसंच धुवून थोडंसं तेल घालून परतून घ्यायचं आहे. आणि पुदिना परतला का त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला हिरव्या मिरच्या तिखट पाहिजे ते पण छान ना भाजून घ्यायचं आहे. अगदी सोपी अशी नाही पुदिन्याची चटणी आहे. जसं की तुम्हाला ह्यात कोथिंबीर घालायचं असेल तर कोथिंबीर पण घालू शकता. भरपूर असं लसूण, भाजलेला पुदिना आणि हिरवी मिरची हे सगळं एकत्र करून का नाही मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडं थोडं मोठंच घ्यायचं आणि जे जे मी आईला साहित्य दिले होते ते सगळं साहित्य परत माझं फ्रीजमध्ये ठेवायचं चालू आहे. आईला उटक बसक व्हायला नको, त्यामुळं मी काय करते, एकदाच जे काही ना आम्हाला दोघींना त्रास होऊ नये म्हणून वहिनींनी लसूण खोबरंपासून सगळं फ्रीजमध्ये नीटनेटकं ठेवून गेलेले, पटकन सापडावं ह्या बेतानं सगळं मी आईला ना फ्रीजमधून भाज्या काढून देणे, लसूण खोबरं काढून देणे, पाणी वगैरे भाज्यांना जे काय असेल आणि ते परत मी ठेवून देते. आणि इकडे चटणी पण मी इकडं एका जागी म्हणजे लागलीच बनवायला घ्यायला लागले, कारण की जेव्हा भाऊ घराच्या बाहेर पडतो ना, जेवण करूनच घराच्या बाहेर पडतो, त्यामुळं सकाळी स्वयंपाक लवकर बनवतो. तर इकडं चटणी पण तयार झाले. एका बाजूला आई गोळे करते आणि ती चपाती भाजणार आहे आणि मी चपाती लाटून देते. स्वच्छ घासून पुसून देवपूजा करायला लागले आज. आज बरोबर लुडकतंय ना, थांब असं ठेव.
नाही नाही, हे होतंय तांब्या हे झालंय, जड असलं.
चला, स्वच्छ केलीस का?
घासले नको म्हणता ना.
घासले बाई स्वच्छ. बरे, तिथं खडी साखर ठेवल्या आहेत, खडी साखर ठेवा.
ते मला सापडलं.
हे काय मम्मीने तर हे डब्बाच केलाय स्पेशल.
अगं, अगं, मम्मू.
देवपूजा लय आवडते. सावकाश ठेव.
चांगली गोष्ट आहे बाई, आवडते.
<laughs> करते देवपूजा तिथं बी काय नाही.
आता पंजाब घास गरम गरम पाणी निर्माण ते.
फुलं आणायचे ते अजून, दिवा लावायचा अजून, अजून
देवा ते लावून दे.
नाही करते की.
काहीच करू नको माहितीये मला.
आलेलं आहे भांड्यावर घासू ना.
नाही बाई.
आणि जेवढा.
आजी आणली बघ फुलं.
लावते, थांब बाई.
लाव बाई, लाव लाव.
दोन लावू म्हणते.
लाव, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते.
एक लावून ये ग. नाही, एक लावून ये.
हा.
तुला घरात रोज सांगते, एक लावून.
एक तुळशीला लावून ती.
Very good. आता तुम्हाला हे स्पर्धा परीक्षा आहेत ना, मग शाळेत का घेत नाही तास? मग तुम्हाला एकदम कसं कळायचं?
फक्त मंथनचे गणित, मंथन 300-400 मार्काचे.
मग इंग्रजी गणित कसं कळायचं तुला? हा.
आणि गणित इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये पण.
होय ना?
100 मार्काचे फक्त.
अगं, फक्त का थोडं झालं काय 100 मार्क?
काय तर बुद्धिमत्ताची ती.
मस्त.
या अक्षूचं गुलाब आहे, अक्षू.
काल हे होतं ग, उमलले होते नुकतंच. हा.
अक्षू म्हणते की तुम्ही माझं झाडाचं का काढता ग, दिदीचं काढा, दिदीचं लागतच नाही तर.
हा. तिचं झाड आहे वे.
हा.
छान घातलंस ग फुल. तर मध्ये मध्ये किडा करतोय म्हणते परी. तर तिचं काय काम चाललंय तुम्हाला सांगते. तर अजिबात ऐके ना का तिला ना पेंटची रांगोळी काढायची आहे, पेंटची रांगोळी. हां, आजी बी तशीच आणि नात बी तशीच. हा, काढू दे गप्पा, काढू दे ग. परलं तर संध्या म्हणतात. तर वरती रांगोळी काढायचं होतं तिला ह्या दोन दारासमोर. तर एका दारासमोर तिला काढ म्हणलं, ब्रश नव्हता. ब्रश नव्हता तर एक काठी घेतली. त्या काठीला तुम्हाला सांगते, दोऱ्याने गुंडाळून त्याला छान ब्रशचा सेप दिला, त्याला बांधलं. असे 2-3 ब्रश ते तयार केले वेगवेगळ्या कलरला. इतकं जुगाड करून परी ती रांगोळी काढायची चालू आहे. काही गणितं सोडवली, त्याच्यानंतर इथे वर आले. तर ताईची म्हणजे माझ्या आईचे एक फ्रेंड आले, त्यांना बोलत बसले, त्यामुळे ब्लॉग झाल्याच नाही करायचं. आणि अजून एक आई मस्तपैकी जेवणाच्या वेळेस जेवण वर करून आले. आता ताई जाते दुकानकड, अण्णा येतात घरी. गरम गरम मुगाचा पेंडपाला, पुरणपोळी, चपाती, दोडक्याची भाजी, पुदिना चटणी, खूप छान जेवण लागलं. आता अण्णा येतात ना त्यावेळेस तुम्हाला ताट दाखवते. स्वतःच्या हातचं खाऊन इतकं बोर झालेलं असतं ना, एकमेकांची हातोटी बदलली का खरं जेवण खूप छान लागतंय. ए बाई, काय करावं? होय बरं, साहित्य नव्हतं तर जुळवा जुवळ करून साहित्याची ब्रश बनवून तर तिची अशी पेंटिंगची रांगोळी बनवायला लागली. हे बघा, ते हे पडले बघ, काय ग ते छोटंसं काढ ग ते कागद, चिटकून बसल. परे ह्याला अजून एक हात दे की ग. ब्रश नसल्यामुळे अपदा आहे ना, तरी थोडंसं ब्रश नसल्यामुळे हिला इतकं बघा 2 ब्रश तयार केले.
खडक खडक आहे ना ते.
<laughs> मला म्हणते आई आणि गावच्या पण दारासमोर आपण काढू. म्हणलं काढ, काय करायचंय कर. तर ब्रश नव्हता आहे ना, तर कलर दिलेला जे राहिलेले होते का नाही ह्याला त्याला आणलेलं.
म्हणलं सगळंच नाही कलर. रांगोळीचे पण आहे.
हां,
हे दोनच आहेत एक संपलाय म्हणे पांढरा.
होय ना? परला इथं आल्या सर्दी आली, काल मामान दाखवून आलं होतं. हा.
मला 12 महिने सर्दी असते का गं?
कसं काय हो? कशाची अलर्जी आहे? हा, आणि पलीची रांगोळी एवढंच आहे का परत आज भरणार आहेस?
आत आहे की अजून.
हाय काय? तर मस्त रांगोळी काढायला लागले. ब्रश नसताना जुगाड करून.
पांढरा नाही. आई, पांढरा नाही म्हणून पिवळा.
हा. पांढरा नाही आहे का?
पांढरा संपलाय.
आहे का?
मामीने ते पुढं काढलं नाही का?
हा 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 त्यामुळं.
पुढं ती.
काय हाऊस बाई, हात ओळखतोय महत्वाचं का तुझं? मस्त. तुझी रांगोळी झाल्यावर दाखवू. हा ना, तिला पण थोडंसं कम्फर्टेबल वाटते मग. वरती ना स्वरा काढली होती. हे आमची स्वराबाई काढली उंबरट्यावरती. बरं आहे, वर स्वरा खाली परू.
इथं पण काढायचं, इथं पण उंबरठ्यावर काढायचं.
हा. काय?
चांगले काढले तुझं.
काढते, स्पीड आहे हिच्या काढण्याला जरा. दुसरं कलर घेतले, ह्यात ओतले, अजून एक तिला ब्रश तयार करायचंय. प्रत्येक कलरला प्रत्येक ब्रश वेगळं. छान काढले नाही?
छान झाले.
स्पीड काढते अगं, लय लवकर लवकर आवडते तिला. नाही, उन्हात बसू नको, आता तर जेवले.
किती वाजले बघा लागतंय मला.
12:30 वाजले म्हणून म्हणलं का.
छान काढते पैसे पट्टीवर मग काढले म्हणजे.
जरा बॉर्डरला आणखीन हात दे.
ते बार चांगलं घे घे, हात फिरवा, हात फिरवण्या.
करते करते.
खडमुड आहे म्हणते का?
कुठं खडबड आहे? नाही, ते चांगलं घे.
थोडासा हात फिरून मग. हा, ते पॅन्टचं का गं ताई, ते गुलाबी घेतले ते ना?
पेंटच आहे.
होय अगं.
पेंटच आहे ते.
होय ना?
रूम मध्ये दिलेलं आहे, सचिनच्या रूम मध्ये दिलेलं आहे.
हा हा, मग बसते. काय बाई, होय, हाऊस आजी ना ते.
त्याच्यावर पांढरं बसत नाही का? रंगीतच बसतंय.
हा.
रंगीत.
कर बाई, आवड आहे तर. काय द्यायला अजून डॉट?
डॉट्स द्यायचे ते हाल टाकर झाला.
करा, काय करायचं असू दे. मस्त काढले का परबाई? छान परफेक्ट झाले.
हाल टाकर व्हायला लागलाय.
होय ना? तिथे काढते का उंबरट्याला?
हा, तिथं काढायचे.
काढ. तीन तीनच दे.
तीन तीन.
छान काढलेस डिझाईन. तर उंबरट्यावरती असं आहे.
मनानं काढली मी.
म्हणून काढले, चांगली गोष्ट आहे. आणि इकडची पण रांगोळी हडकली, हडकले. छान आले. मी जाऊ का अण्णा जेवायला वाढायला? हा, हे सगळं काढून डबे टोपणं नीट लावा.
2 मिनिट थांब वाढणार असतो.
अण्णा तर थांब, आत बसते मग.
त्याला आवडत.
सुंदर, मस्त झाले का? तर ते पांढरं हडकलं का नाही, अजून सुंदर दिसतंय.
आता.
करायचंय.
करा.
कर्ज काढलं, याची काय गरज होती? आणि मग तुमच्याकडे पैसे नाही तर ते 20,000 कोटी रुपये जे कर्ज काढलेलं आहे शक्तीपीठ.
संध्याकाळचे ना 7 वाजलेत आणि आज संध्याकाळच्या जेवणाला ना चिकन आहे.
कुठला की हे?
तर बाहेर आम्ही थोडं गप्पा मारत बसलो होतो सगळं.
हे ना.
तर बरेच ताई म्हणत होते की ताई, तुझ्या आईची हातची रेसिपी दाखवत जा. पण आई, मला चिकनचा काय अंदाज नव्हता चिकन आणणार आहे. तर आई दुकानात नाही येऊन ना चिकन ऑलरेडी शिजवून घेतले, मसाला पण सगळं बनवून घेतले. मसाला काय काय घातले?
मसाला हिरवी मिरची, पुदिना, कोथिंबीर.
टमॅटो, कांदा, आलं, एवढं सगळं भाजून त्याची ग्रेव्ही करून घेतली आणि परी हाताखाली हाताखाली करते.
टमाटर कांदा.
बरंच ताई म्हणते ती परीला मध्ये मध्ये करते, मोठ्या बाहेर सगळं लुडबुड करते. पण तिचं एक छंद आहे. आता सुट्टी आहे, तिला एक आठवण राहण्यासाठी, मोठी जेव्हा होईल, मामाच्या गावाला हे केले, ते केले, हे एक एक प्रकारची आठवण राहते ना. आणि काम करते हेच महत्वाचं आहे. मुलं अभ्यास आहे की अभ्यास करायला लागले, दुसरं पण काही करत नाही. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या वेळेस अडी अडचण आले, ते मग ही सवय ह्यांची आपल्याला उपयोगाला पडते. तर बरंच काय काय मदत करते. मी मग ते करते ना मदत, ठीक आहे. सगळ्याच गोष्टी सांभाळ हँडल करून ते करत असते. तर आईने ना एकदम पातळ सोलापुरी भाकरी पण आता बनवले. आणि नॉनव्हेज खात नाहीत ना, त्यामुळं पण मला एवढं दाखवू वाटत नाही.
दाखव.
पण हातोटी बदलली की चव बदलली. तर आईने ना छान इथं चिकनचं सुक्कं आणि इथं रस्सासाठी शिजवलेलं आणि हे ग्रेव्ही बनवलेलं आहे आई. पुदिना, कोथिंबीर, मिरची, टमॅटो, कांदा चांगलं भाजून. आणि हे बघा, एकदम पातळ भाकरी. मायापेक्षा तर अगदी पातळ असतात आईची भाकरी. तर हे बघा, अगदी पातळ भाकरी अशी ज्वारीची आईनं बनवले, मस्त.
मसाला का चटणी करणार?
ते नाही नाही, हीच चटणी आहे, ती काळा आहे ते मसाला, बरोबर आहे, तीच मसाला आहे ग. आमची वहिनी घर सगळं हँडल करते.
ते खाली एक मसाला आहे ना?
ते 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 ते
त्याच्या खाली काय बघ?
ताई आहेत, सुजाता ताई, नेहमी दररोज कमेंट असते आणि मला पण त्यांची खरंच खूप म्हणजे खूप सवय झाली. आईला काम होतं का अश्विनी एवढं म्हणतात. आईला कामाची हाय सवय आणि वहिनी असलं की प्रश्न नाही. वहिनी काही काही करून देत नाही. दुकानात पण तेवढं आईला काम असतंय, उठ बस गिऱ्हाईकाचं काम असतंय. तिथलं पण पसारा भरपूर आहे. आतलं बाहेरचं झाडायचं, सारखं पुसापुशी, निवडा निवडी, चाळाचाळी असते दुकानातलं. आणि दिवसभर हेलपाट आहे वेगळेच. घरी जेवायला ने, आंघोळ करायला ने, अण्णांना नाश्ता द्यायला घ्यायला, अशा साऱ्या गोष्टी, त्यात निम्मी दमून जाते. आणि त्यात सवय मोडलेली असते का नाही ग स्वयंपाकाची. इथं आल्यावर सगळे कामं असतात आईला, इथं पण असते, पण स्वयंपाक प्रॉपर सगळं वहिनी बनवतात. मग जरा गेल्यावर 2 दिवस अवघड होते, परत येते. लेक करायला गेलं की लेकीला पण करून देत नाही.
साधं भांडे घासायला घेतले की काटून घेते आई आमची.
तू तिथं करून येते ना, आपलं काम येतं करायचंच. माहेर आहे, माहेर सुखायलाच असतं ना.
वहिनी गेल्यानंतर आईला मदत करायला, वहिनीला पण करतोच जरा जरा.
माहेरमध्ये काम करायचं असतं, मुले सुख खेळायचं.
होय ना? हे एक असतंय मोठं प्रॉब्लेम आयांचं, करून देत नाही. तुमच्या तुमच्या घरी गेले की तुम्ही परत लागता कामाला. आईची एक अशी इच्छा असते. आणि लुडबुडी बघा मदत करायला लागली. देवाला दिवा वगैरे सगळं सगळं लावून घेतले. तर आज मस्त झकास जेवण आहे. तर चिकन भाकरी जेव के.
डोळ्यात काय गेलंय?
बघू बघू. अरे बाबा, चटणी पिटणी उडाला काय? नाही ना? हा.
बघा जरा.
होय.
बघ ना.
चिकन वगैरे असं मटण खात नाही, पण रस्सा लागतो. आईने तर पाणी चहा मोकळून घेतले आणि मसाला तर करून घेतले. आणि ते आपली सुक्क झाले, परत नंतर कोथिंबीर घालते आई. ते कशासाठी ग्रेव्ही केली होतीस?
भाताला.
बिर्याणी आहे एवढ्यात बी करतेस आणि?
मी म्हणलं तुला ताप होतंय.
अगं बाई.
मला सगळं करू वाटतंय, पण मटण ते खाऊ वाटत नाही.
<laughs> विशेष म्हणजे माझ्या आईचं अंग मटण, अंडी, मास आणि काय का चहा, चहा सुद्धा आई पियत नाही. कसलंच आईचं अंग बाटलं नाही, पण सगळं करून देते. कधी कधी नाही चहा बीर कधीच नाही ना ग पेली तू? टेस्ट बिस्ट काय नाही ना?
नाही नाही.
कधीच.
कधीच नाही.
हाडच बाटलं नाही गं.
नाही नाही, विचार की आमच्या आईची आई माळकरी होती. मम्मूची आई माळकरी, माझी आजी कसलंच नाही.
चहाच पिला नाही.
नाही.
चहा नाही, कॉफी नाही, काय नाही, तरी पण सगळं सगळं बनवून देते तरी पण.
मटण नाही, अंडी नाही. हाडच बाटलं नाही बाई.
आहे ना? आणि माझी आई साधं सोपं बिर्याणी करते हा. माझी आई जे काय मसाला भाताला लागते तेच आणि खडे मसाले आणि ही चिकनचा रस्सा आणि पीस वापरते, पण टेस्ट लागते सगळं. ग्रेव्ही आहे ना, पूर्ण ग्रेव्हीमध्ये आपलं मसाला, लाल तिखट, परत चिकन मसाला पण आणले ना दुकानात ना. खरं सांगू का, जुन्या माणसाचं हातचं चव लय छान लागतंय.
आई, आपल्या इथे ते घरकुल मसाला नसतोय ना?
घरकुल नसतोय, <laughs> एकदाच आणलेलं असतंय पाकिट.
घरकुल चांगला असतं का मटण मसाला?
पहिलं तेच होतं ग पहिला, दुसरे असे हे आता निघाले तर 100 प्रकारचे, आधी नव्हतं, आधी घरकुलच.
100.
होय का ताई? घरकुल मटन मसाला म्हटल्यावर मोठे वाटायचं का नाही ग?
घरकुल नव्हतं झालं.
हम्म.
करत नाही जास्त कसं
कात्री ती मामाची.
<laughs> करत कात्री तिथं बेडरूम मध्ये आहे बघ तिथं.
कात्री.
करत नाही का?
हा, आहे ना? छान होतंय ग बाई, छान होतंय ते. कात्री ते कोथिंबीर कापायची तिला. आणखी का उकळलं नाही. आणि इथं भातासाठी ना तेल ओतले आणि अगदी साधी सोप्या पद्धतीने आई करते. अरे वा, सगळंच मिरची, कांदा, टमॅटो आणि बिर्याणीसाठी थोडं हे बघा असं रस्सा आणि चिकनचे छोटे छोटे पीस.
तर मामा पण जेवायला आले. तर हे सगळं चांगलं ना परतून घेतल्यानंतर मग मसाला. गॅस बंद करू काय? परला रस्सा पाहिजे. गॅस अजिबात नको हं?
पीठ घातले नाही.
आहे ना. परू, लिंबू आहे बघ फ्रीजमध्ये.
बघ.
अजून थोडं.
ही बरं आहे बाई, सोपं पटकन बिर्याणी होते.
तुम्ही कसं करता?
बाई, ते किती तर मी एकतर जास्त बिर्याणी कधी करत नाही.
बिर्याणी.
काय पुण्यात असताना तेव्हाच करत होते. काय मी आणि ह्यानेच खातोय. लय नको वाटतंय उठा रेटा करायला. मग तिला लिंबू द्या का वेळी तुझ्याकडे ताई. छोटं पीस नको बाई, तू नको.
तापमान नाही ते. लई
हो पिल्या, बिर्याणी मसाला का खडे मसाला त्रास पण होतोय.
झालं नाही.
आहे ना? पीस घाल, विसरशील पीस. व्हिडिओचा एंड करणार आहे. आईने बिर्याणी पण करायला ठेवलेली आहे आणि सगळं झालंय. आणि नॉनव्हेजचं ताट पूर्ण मी दाखवू शकत नाही, जेवढं दाखवलं तेवढंच बास. काय तयारी खात नाही त्यामुळं मगाशी मी बोलल्यासारखं. तर चला, इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा परीचा पेंटिंगचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.